नमस्कार, education tech यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनबाबत मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली मोठी घोषणा, सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी आता राज्यभरात सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. तसेच नागपूरमध्ये अधिवेशन सुरू असलेल्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलनही पुकारलं आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत निवेदन दिलं आहे की यामध्ये आता त्यांनी एक मोठी घोषणाही केली आहे. त्यामुळे आता हे कर्मचारी आपले आंदोलन मागे घेण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जुन्या पेन्शन संदर्भातील अहवाल सरकारला प्राप्त झाला असून आता या अहवालावरील चर्चा आणि अंतिम निर्णय या तत्वाशी सुसंगत असणार आहे. या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येणार आहे, अशी त्यांनी ग्वाही सभा सभागृहात दिली आहे. संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे आता संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा अशी विनंती त्यांनी केलेली आहे. श्रीवास्तव समितीने सुचवलेल्या तरतुदींचा सविस्तर अभ्यास करणे आवश्यक आहे. हा अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव आणि अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आलेले आहे. दरम्यान अद्याप राज्य कार्यकारिणीची अंतिम बैठक झालेली नसल्याने संपावर भाष्य करणार नसल्याचं सरकारी कर्मचारी संघटनेने म्हटलेलं आहे. तसेच संपाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी सभागृहात हा विषय मांडला हीच आमची जमेची बाजू असल्याचेही संघटनेद्वारे सांगण्यात येत आहे. जुन्या पेन्शन योजनेसाठी राज्यभर संप सरकारी कर्मचारी संघटनेने संप पुकारला आहे. यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी, अहमदनगर, भंडारा, नागपूर अशा विविध भागात कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शन संदर्भात संप पुकारला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.